जय भीम. मी Pankaj Dhiwar, Purandar तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष. नुकतेच शाहू महाराजांची जयंती सव्वीस जून रोजी संपन्न झाली. राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त दिल्ली येथे भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राष्ट्रीय दर्जाचे पुरस्कार जाहीर करण्यात आले होते. त्यामध्ये मला स्वतःला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्काराने गौरविण्यात आले. त्याबद्दल प्रथमतः मी जी भारतीय स्वयंसेवी संस्था पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांचे यांचे आभार मानतो. हा पुरस्कार हा मला एकट्याला पुरस्कार दिलेला नाही, तर हे पुरस्काराचं यश हे माझ्यावर प्रेम करणाऱ्या तमाम रिपब्लिकन कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं यश आहे. कारण माणूस पुढे जात असतो, तो एकटा जरी प्रतिनिधित्व करत असला तर त्याच्या मागे असणारा त्याचा कार्यकर्ता, त्याचा पदाधिकारी हा त्यासाठी महत्त्वाचा असतो. कार्यकर्ते सोबत असेल तरच ते यश मिळत असतं, कारण हे यश हे सांघिक यश असतं, हे एकट्या कोण दुकट्याचं यश नसतं. आणि विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शाहू महाराजांची जयंती दिवाळी दसऱ्याप्रमाणे साजरी करा असा संदेश दिला होता. की माणगावला ज्यावेळेस परिषद झाली त्या माणगावच्या परिषदेचं आयोजन हे शाहू महाराजांनी केलं होतं आणि अध्यक्षस्थान बाबासाहेबांना दिलं होतं. त्यावेळी बाबासाहेबांना उद्देशून शाहू महाराज जनतेला संदेश देताना सांगतात की आता आम्हा बहुजनांना खऱ्या अर्थानं पुढारी मिळाला, आता भविष्याची चिंता मिटलेली आहे, कारण हा तुमचा बहुजनांचा पुढारी आहे. त्या धर्तीवर शाहू महाराजांनी प्रत्येक जाती धर्मासाठी विविध प्रकारची बोर्डिंग काढली, विविध प्रकारच्या कार्यशाळा चालू केल्या. एव एवढंच नव्हे तर शाहू महाराजांचं कार्य एवढं मोठं होतं विस्ताराने की जो राजा असून सुद्धा त्यांनी त्याच्या संस्थानामध्ये लोकशाही प्रस्थापित केली होती. स्वतःच्या बहिणीचा विवाह हा धनगर समाजाच्या इंदोर संस्थानातील होळकरांशी लावून दिला होता. म्हणजे खऱ्या अर्थानं आंतरजातीय विवाहाचे पुरस्कर्ते राजर्षी शाहू महाराज होते आणि ते फक्त बोलवते नव्हते तर प्रत्यक्ष कृतिशील राजा होता. राजर्षी शाहू महाराजांची जयंती ही दिवाळी दसऱ्याप्रमाणे साजरी करा असं डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, परंतु त्याची कृतिशील अंमलबजावणी केव्हा झालेली दिसत नाही. ही फार शोकांतिकेची भूमिका आहे. या देशाचा जवळपास आपण हिरक महोत्सव साजरा करतोय तरी आमचा शाहू महाराज हा उपेक्षित राहतोय. ही दैवदुर्विलासाची बाब आहे. त्यामुळे शासकीय पातळीवर याची दखल घेऊन सव्वीस जून ही तारीख अशी आहे की आम शाहू महाराजांचा जन्म म्हणजे बहुजन समाजाचा नव्यानं जन्म झाल्यागत आहे आणि ती जयंती ही शासकीय पातळीवर साजरी करावी, गव्हर्नमेंटनी त्या त्या दिवशी सुट्टी द्यावी आणि शासकीय इतमामात जयंतीचे जे काय आहे ते कार्य करावं. भारतीय स्वयंसेवक संस्था महासंघ महाराष्ट्र राज्य यांनी जो मला दिल्ली येथे महाराष्ट्र सदनामध्ये जे प्रेस हॉल आहे इथं पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेले, त्या पुरस्काराचं वितरण केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते देण्यात आलेलं आहे. खासदार भाऊसाहेब वाकचौरे, त्यानंतर आपले माढ्याचे खा खासदार धैर्यशील मोहिते पाटील असे मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. तर या पुरस्काराच्या निमित्तानं मी तमाम बहुजन समाजातील लोकांना एक संदेश देऊ इच्छितो, माझ्या पदाधिकाऱ्यांना, माझ्या कार्यकर्त्यांना एक संदेश देऊ इच्छितो की आपण कार्य करत राहावं, त्याची दखल घेणारं कोण ना कोण असतं. आणि लो आपण म्हणत असतो की आपण करतोय कोण पाहतं, परंतु लोक मायक्रो लेवलला, सूक्ष्म लेवलला प्रत्येकाचा अभ्यास करत असतात आणि आपल्या कार्याने आपण लोकांपर्यंत पोहोचत असतो. त्या कार्याच्या माध्यमातून ज्यावेळेस लोकांपर्यंत पोहोचतो त्याची दखल नक्कीच घेतली जाते आणि शेवटी काम कामाचा गुरु असतो, त्यामुळे काम महत्त्वाचं आहे. आपलं काम करणं त्याची शासकीय पातळीवर लोकांच्या दरबारी दखल घेतलीच जाते. की बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं शिका संघटित व्हा संघर्ष करा, तसं आपण आपलं व्हिजन निश्चित केलं पाहिजे. ते व्हिजन काय पद्धतीचं असावं की मग मला समजा राजकारणात पुढं जायचं तर मी राजकारणात कशा पद्धतीने असलं पाहिजे, समाजकारण करायचं तर समाजकारणात मी कशा पद्धतीने पाहिजे. तर मी या पुरस्काराच्या निमित्तानं माझी जबाबदारी तर वाढलेलीच, कारण ज्यावेळेस एखादी संस्था आपला गौरव करते त्यावेळेस ते आपल्या कार्याचा गौरव केलेला असतो. मग आपली जबाबदारी ज्यावेळेस वाढते त्यावेळेस आपण नक्की काय केलं पाहिजे. तर आता मला असं वाटतं की मी त्या पुरस्कारानंतर तात्काळ कार्यकर्त्यांची मिटिंग घेऊन काय सांगितलं की लोकांच्या मूलभूत समस्या ह्या आरोग्याच्या समस्या आहेत, ही शिक्षणाच्या समस्या आहेत. तर मी आता काय केलं किंवा माझ्या तालुक्यात पुरंदर तालुक्यात सहा पी एस सी आहेत, त्या पी एस सी अंतर्गत काय केलं तर मी म्हटलं एक डाटा काढला की या तालुक्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून काय योजना राबवली जातात, त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रात काय, तर मी या तालुक्यात प्रथमतः आता किंवा सिद्धार्थ सामाजिक विकास प्रतिष्ठान आणि रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून वैद्यकीय मदत कक्ष उभारण्यात उपतोय की गोरगरीब जो माणूस पैशा वाचून उपचार घेऊ शकत नाही अशा लोकांना उपचार घेता आले पाहिजेत. शासनाच्या योजना धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या मार्फत जी हॉस्पिटल रजिस्टर आहेत त्यांच्या मार्फत लोकांच्या आरोग्य सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार आहे, हे मग एम ठेवलेलं आहे. आणि शिक्षणाच्या बाबतीत म्हटलं तर शिक्षणासाठी सरकार खूप खर्च करते, पण प्रत्यक्षात आमच्या ऊसतोडणी कामगार असेल आमचा भटका विमुक्त असेल, यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचतंय का? तर नाही पोचत. तर त्यांच्यापर्यंत शाळा पोचल्या पाहिजेत. मुलं शाळेपर्यंत पोहोचण्यापेक्षा शाळा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. यासाठी काय करता येईल हे परमनंट करण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघ महाराष्ट्र राज्य यांनी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस ने मला गौरविलं, त्याबद्दल प्रथमतः मी या संस्थेचं, या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. मला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीसने गौरविण्यात आलेला आहे, हा पुरस्कार देणाऱ्या संस्थेचा तर मी आभार मानतोच, परंतु हा पुरस्कार मी माझ्या तमाम बहुजन समाजाला, रिपब्लिकन पक्षाला, कार्यकर्त्यांना अर्पण करीत आहे. जय भीम, जय भारत.